तुम्ही बडा जण इथला रावण्या करा म्हणजे जर आम्ही सासूवा नाव ली राहणार बरं का. चाल संगी, ले नाव तू, मला काही राग यावा नाही. मी पण नाव लिसू, तू पण मन नाव ले. मजाक तर चालू आहे आपले, आपण काय खरं खरं मग बोलली राहणार. ले नाव. ठीक आहे आत्याबाई. किल्लू घालू, टोंगल घालू, लपी ग्या आमना सासूबाईना कान. लोके बठा तोंडमा शेण घालतस, बोंडी फिरस हू, तरी नाही लागस मन सासूले बान. धाकला मोठासना रास न इले आदर, धाकला मोठासना रास न इले आदर, त्या चिंदडा घालीसन फिरस, न रास इना डोकार पदर. दोन्ही उवासमा मन सासूले एक हू लागस वाईट, दोन्ही उवासमा मन सासूले एक हू लागस वाईट, जरासं म्हातारपण येऊ द्या, करसू मी इसले साईडले साईड. आखो एक नाव लिहिलेस, थांबा, नाही, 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 मला लिहू द्या. देव माले दोन सासवा दी देता, चाली जात माले. देव माले दोन सासवा दी देता, चाली देता माले, पण मना सासरा म्हणस, हाईच डोकाल ताण शे, दुसरी कसाले. <clears throat> जास्तच चर चर चालायला लाग जायले. वावर दे की इना बापने दिन तर इले लागस वावरमा जावानं दुःख. गरमान गरमा काम करस हाई, म्हणे मी जास्त काम काढस, पाहिजे तिथलं भूक. आत्याबाई उवासले म्हणतस वडाय, पण यासनी आंडेरस शे, दुन्यावरनी तोंडाय. देखा वच्चला का किती तोंडाय आहे, म्हणा आंडेर नाव लिहावं ना काही काम होतं का बरं? जा रे बावड्या, तुना आप्पा त्यासले बलायला येतं. इन बापले फोन लाव. इतलं तोंडायपणा म्हणजे मजाक मजाकमा कथा विषय ले जास बरं. म्हणा मन मोना नाव लिहावून काम नाही होतं ना. पहिले न पहिले चाल तू घर रांदाल जाय तुम्ही, देखस तुले नंतर. ठेवा फोन बिन बडा बंद करा.